राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्तानं राज्यभर सध्या प्रचंड राजकीय धावपळ दिसते. अशा सगळ्यामध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या पंधरा दिवसांवर आल्या आहेत आणि या निवडणुकांसाठीचा अर्ज भरण्याची आणि अर्ज छाननीची वेळ ही निघून गेलेली आहे. हा दिवस निघून गेलेला आहे. पण या दिवसांमध्ये प्रचंड गोंधळ आणि प्रचंड राजकीय गडबड झाल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि यातला प्रमुख धक्का जो बसलाय तो ठाकरे बंधूंना बसलाय ठाण्यामध्ये आणि आज आपण त्याच विषयावर बोलणार आहोत. बघा, uddhav thackeray आणि raj thackeray या दोन्हीही पक्षांच्या एका एका उमेदवाराचा अर्ज हा ठाण्यामध्ये बाद करण्यात आलाय. अगदी अखेरच्या दहा मिनिटांमध्ये अतिशय गोंधळ झाल्यामुळे या उमेदवारांचे अर्ज बाद झालेत आणि हा जो काही प्रकार घडलाय किंवा निवडणूक अधिकाऱ्यांकडून जे काही निर्णय आणि ज्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत, जी काही कारणं दिले गेलेली आहेत ती अत्यंत थातूर मातूर असल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळे आता या दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून प्रचंड अशी नाराजी आणि संताप व्यक्त होतोय. शिंदेच्या ठाण्यामध्ये uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या पक्षातील या उमेदवारांसोबत नेमकं काय झालं, त्यांचे अर्ज बाद का झाले, निवडणूक अधिकाऱ्यांकडून नेमकी काय कारणं देण्यात आली आणि यामध्ये उमेदवारांचं म्हणणं नेमकं काय आहे, हेच सगळं आपण जाणून घेणार आहोत. आणि या सगळ्या संदर्भामध्ये संशय का व्यक्त होतोय किंवा हे धक्कादायक का मानलं जातंय तेही पाहणार आहोत. त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की शिंदेच्या ठाण्यामध्ये प्रभाग क्रमांक सतरा आणि प्रभाग क्रमांक अठरा या दोन प्रभागांमध्ये uddhav thackeray यांची shivsena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्हीही पक्षांच्या एका एका उमेदवाराचा अर्ज बाद करण्यात आलाय. आणि या पाठची जर तुम्ही कारणं बघाल किंवा यासाठीची जर कारणं बघाल तर ती खरोखरच संशयास्पद वाटतील अशा पद्धतीची आहेत. नेमकं काय घडलंय या दोन्ही प्रभागांमध्ये ते पाहू. ठाण्यातील प्रभाग क्रमांक सतरा मधून शिंदे गटाचे मनोज शिंदे यांच्या विरोधामध्ये रिंगणात उतरलेल्या ठाकरे गटाच्या उमेदवाराचा अर्ज बाद करण्यात आला. आणि हा सगळा प्रकार अत्यंत संशयास्पद असल्याचं दिसून काय येतं किंवा या संदर्भात काय आरोप होतात, तर ठाकरेंचा उमेदवार म्हणतो की माझा उमेदवारी अर्ज छाननीवेळी बाद करण्यात आला, मी सही केली नाही आणि बँकेचं स्टेटमेंट दिलं नाही असं कारण सांगत माझा अर्ज बाद करण्यात आला. माझा फॉर्म अवैध ठरल्यानंतर मला निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू पुन्हा एकदा नवीन प्रतिज्ञापत्र घेऊन ये. मी सकाळी आरोकडे आलो त्यावेळी त्यांनी मला काही सांगितलंही नाही आणि उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपायला अवघी दहा मिनिटं असताना मला नवीन प्रतिज्ञापत्र घेऊन यायला सांगितलं गेलं. मी गरीब घरचा मुलगा आहे आणि त्यामुळे माझ्याबरोबर असा अन्याय करण्यात आलाय. माझ्यासमोर शिंदे गटाचे मनोज शिंदे हे निवडणूक लढत आहेत आणि त्यांनी तर कुठे निवडणूक अधिकाऱ्यांना या सगळ्या संदर्भात सांगितलं नाही ना किंवा असं करायला सांगितलं नाही ना, असा संशय हा आता ठाकरे गटाच्या या उमेदवारानं अगदी जाहीरपणे बोलून दाखवला.
दुसरीकडे घटना घडली ती मनसेच्या उमेदवारासोबत, ती ठाण्यातील प्रभाग क्रमांक अठरा मध्ये. ठाण्यातील प्रभाग क्रमांक अठरा मधल्या मनसेच्या उमेदवार प्राची घाडगेंचा उमेदवारी अर्ज बाद ठरवण्यात आला. घाडगे म्हणतात की उमेदवारी अर्ज भरायची मुदत संपायला अवघी दहा मिनिटं शिल्लक असताना मला कागदपत्र राहिल्याचं सांगण्यात आलं आणि ती कागदपत्र वेळेत देऊनही पोलिसांनी आम्हाला आत सोडण्यास नकार दिला. काही वेळानं पोलिसांनी आम्हाला आतमध्ये सोडलं तेव्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी आमचं काहीही ऐकून न घेता उमेदवारी अर्जांची छाननी केली आणि कागदपत्र नसल्याचं कारण देत आमचा अर्ज अवैध ठरवला. जेव्हा आम्ही यावर हरकत घेतली तेव्हा आम्हाला तुम्ही वेळेत न आल्याचं कारण सांगण्यात आलं असं प्राची घाडगे यांनी सांगितलंय. आता हे दोन्ही प्रकार जर तुम्ही ऐकले तर एकूणच ही प्रकरणं थोडीशी संशयास्पद वाटतात आणि तशाच पद्धतीचा संशय आणि संताप आता या उमेदवारांकडून आणि पक्षातील अन्य महत्त्वाच्या नेत्यांकडून सुद्धा व्यक्त होतोय. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी या सगळ्या प्रकारावर संताप व्यक्त करताना असं म्हटलंय की प्राची घाडगेंनी त्यांची चूक मान्य केली होती. निवडणूक अधिकाऱ्यांनी ज्यावेळी उमेदवार फॉर्म भरतो तेव्हा त्याचा डिस्प्ले त्यांना करावा लागतो, त्यानंतरच छाननी प्रक्रिया सुरू होते. निवडणूक अधिकारी वैशाली मॅडमना अकरा वाजता फॉर्म डिस्प्ले करायला आम्ही सांग-, सांगायला त्यांनी फॉर्म डिस्प्ले करायला हवा होता, परंतु त्यांनी साडेतीन वाजता फॉर्म डिस्प्ले केला आणि तिकडेच त्यांनी निवडणूक आयोगाच्या नियमाचं पहिलं उल्लंघन केलं. काही दिवसांपूर्वी आम्ही ठाण्यामध्ये आंदोलन केलं होतं आणि निवडणूक अधिकारी हा भ्रष्ट नसावा अशी आम्ही मागणी केली होती. जाणून बुजून आरोनं आमच्या उमेदवारांचा फॉर्म अ-, अशा पद्धतीनं अवैध केलाय असा आरोप अविनाश जाधव यांनी यावेळी अगदी थेटपणे केलाय. भ्रष्ट अधिकारी नगरसेवक आणि त्यांच्या आदेशांचं पालन करतात. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडून आम्हाला आता उत्तराची अपेक्षा आहे. ज्या निवडणूक अधिकारी म्हणून आरोला नेमण्यात आलेला आहे त्याच्यावरती एफ आय आर दाखल करायला हवाय अशा पद्धतीची मागणी सुद्धा अविनाश जाधव यांनी केल्याचं पाहायला मिळतं. आता या सगळ्या प्रकरणी कारवाई होते का, या सगळ्या प्रकरणी काही पावलं उचलली जातात का किंवा होते की नाही हेच पाहणं तर अत्यंत महत्त्वाचं आहे. पण हे आणि यासारखे अनेक प्रकार हे राज्यभरातील अनेक मनपा निवडणुकांमध्ये निवडणुकांसाठीच्या या प्रक्रियेमध्ये घडताना सध्या दिसून येत आहेत. प्रत्येक निवडणूक प्रक्रियेमध्ये हे सगळे प्रकार घडतच असतात, पण आता यंदाची ही जी स्थानिकची निवडणूक आहे ती अत्यंत कार्यकर्त्यांच्या जवळची असल्यामुळे याचे पडसाद आणि याच्या रिॲक्शन्स या अगदी जाहीरपणे इथं समोर यायला सुरुवात झालेली आहे. आता या सगळ्या प्रकरणी तुम्हाला नेमकं काय वाटतं? हा सगळा प्रकार तुम्हाला संशयास्पद वाटतो का? या सगळ्यामध्ये कुणाचा नेमका दोष आहे आणि यावर कारवाई झाली पाहिजे की नाही? ही तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका आणि जाणून बुजून हा सगळा प्रकार होतोय का, तुमची मतं ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊ द्या. धन्यवाद.